नमस्कार, मी प्रसाद कुलकर्णी AGRO EMPIRE या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, तूर हे एक खरीप हंगामातील मुख्य पीक आहे आणि गेल्या वर्षी तुरीचे उत्पन्न कमी झाल्यामुळे तुरीला भाव देखील जास्त भेटला आहे. काही ठिकाणी 11,000पेक्षा जास्त तुरीला भाव मिळालेला आहे. महाराष्ट्रात प्रामुख्याने लाल व पांढऱ्या या दोन प्रकारच्या तुरीचे उत्पन्न घेतले जाते. मित्रांनो, पण आज तूर उत्पादक शेतकरी चिंतेत आहे, कारण की तुरीवर मोठ्या प्रमाणात मर व त्याचबरोबर वांज या दोन प्रमुख रोगांचा प्रादुर्भाव होतो व यामुळे तूर पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना अशा वेळी प्रश्न पडतो की आपल्या लाल तुरीसाठी व पांढऱ्या तुरीसाठी कुठल्या प्रकारच्या वाणाची आपण निवड केली पाहिजे. मित्रांनो, बाजारामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात वेगवेगळे वाण उपलब्ध आहेत, पण शेतकऱ्यांनी वाणाची निवड करत असताना मर रोग व वांज रोग याला प्रतिबंधात्मक असणाऱ्या वाणांची निवड केली पाहिजे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण लाल व पांढऱ्या अशा दोन्ही प्रकारच्या तुरींचे सर्वोत्कृष्ट वाण जे आहेत याबद्दल माहिती घेणार आहोत. तर आपण या व्हिडिओमध्ये सर्वप्रथम लाल तुरीच्या सर्वोत्कृष्ट वाणांबद्दल माहिती जाणून घेऊया. लाल तुरीच्या वाणामध्ये सर्वप्रथम क्रमांक लागतो तो रेणुका अर्थात BDN 2013-2 या वाणाचा. मित्रांनो, हे वाण वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांनी विकसित केलेले वाण आहे. हे वाण त्यांनी कृषी संशोधन केंद्र बदनापूरद्वारे विकसित केले आहे. मित्रांनो, या वाणाचा कालावधी हा 165 ते 170 दिवस आहे व या वाणापासून मिळणारे उत्पन्न प्रति हेक्टरी 18 ते 20 क्विंटल असे उत्पन्न मिळते. या वाणाचे वैशिष्ट्य म्हणजे हे वाण मर व वांज रोगास प्रतिबंधात्मक आहे, त्यामुळे हे वाण सर्वोत्कृष्ट आहे. मित्रांनो, यामध्ये दुसरा क्रमांक लागतो ते म्हणजे BDN 716 या वाणाचा. BDN 716 हे वाण शेतकऱ्यांना महाराष्ट्रातील परिचितच आहे. मित्रांनो, हे वाण देखील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांनी प्रसारित केलेले वाण आहे. या वाणाचा कालावधी हा 165 ते 170 दिवस आहे व या वाणाची जी उत्पादन क्षमता आहे ती 18 ते 22 क्विंटल प्रति हेक्टर आहे. आणि या वाणाचे वैशिष्ट्य म्हणजे हे वाण देखील मर व वांस या दोन्ही रोगांना प्रतिबंधात्मक आहे. नंतर तिसरा क्रमांक लागतो ते म्हणजे फुले राजेश्वरी या वाणाचा. फुले राजेश्वरी हे वाण महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी विकसित केलेले वाण आहे व या वाणाचा कालावधी हा 135 ते 150 दिवस आहे व या वाणाची उत्पादन क्षमता ही 22 क्विंटल प्रति हेक्टर आहे. या वाणाचा कालावधी हा इतर वाणाच्या तुलनेत कमी आहे. यानंतर नंबर लागतो ते म्हणजे अंकुर चारू या वाणाचा. अंकुर सीड्स या खाजगी कंपनीद्वारे हे तुरीचे वाण विकसित करण्यात आलेले आहे. या वाणाचा कालावधी हा 155 ते 165 दिवस आहे. मित्रांनो, हे वाण विदर्भातील शेतकऱ्यांना खूप परिचयाचे आहे, कारण की या वाणाने विदर्भात एक धुमाकूळ घातलेला आहे असं म्हणायला आपल्याला काही हरकत नाही. मित्रांनो, या लाल तुरीच्या वाणांच्या यादीमध्ये आपण 4 वाणांना स्थान दिलेलं आहे. मित्रांनो, इतरही लाल तुरीचे वाण आहेत, पण हे वाण त्यांचा एकतर कालावधी जास्त आहे किंवा ते मर, वांज या रोगांना प्रतिबंधात्मक नाही आहेत, त्यामुळे आपण इतर वाणं या यादीमध्ये निवडलेले नाही आहेत. मित्रांनो, महाराष्ट्रात पांढरी तूर ही देखील मराठवाड्याच्या किंवा महाराष्ट्राच्या काही भागात मोठ्या प्रमाणात याची लागवड होते. तर या पांढऱ्या तुरीचे देखील कोणते चांगले वाण आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर यामध्ये सर्वप्रथम क्रमांक लागतो ते म्हणजे BDN 2013-41. अर्थात हे वाण गोदावरी या नावाने खूप प्रसिद्ध वाण आहे. गोदावरी हे वाण मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांनी विकसित केलेले वाण आहे. या वाणाचा कालावधी हा 160 ते 165 दिवस आहे व या वाणाची जी उत्पादन क्षमता आहे ती 19 ते 24 क्विंटल प्रति हेक्टर आहे. मित्रांनो, हे वाण खरंच खूप चांगले वाण आहे. या वाणाचे वैशिष्ट्य म्हणजे हे वाण देखील मर व वांज रोगास प्रतिबंधात्मक वाण आहे. मित्रांनो, या पांढऱ्या तुरीच्या यादीमध्ये दुसरा क्रमांक लागतो तो म्हणजे BDN 711 या वाणाचा. महाराष्ट्रातील जे पांढऱ्या तुरीच्या लागवड क्षेत्राखालील जे क्षेत्र आहे त्याच्या 50% अधिक क्षेत्र हे या 711 या वाणाने व्यापलेले आहे. मित्रांनो, या वाणाचा कालावधी हा 150 ते 155 दिवस आहे व या वाणाची जी उत्पादन क्षमता आहे ती 16 क्विंटल ते 18 क्विंटल प्रति हेक्टर आहे. या वाणाचे वैशिष्ट्य देखील मर व वांज रोग यासाठी प्रतिबंधात्मक आहे. यानंतर वैशाली हे वाण आहे. मित्रांनो, या वाणाचा कालावधी हा 175 ते 180 दिवस आहे व या वाणापासून कोरडवाहू शेतीसाठी मिळणारे उत्पन्न हे 14 ते 16 क्विंटल प्रति हेक्टर आहे व बागायतीसाठी मिळणारे उत्पन्न 18 क्विंटल ते 22 क्विंटल प्रति हेक्टर आहे. मित्रांनो, हे वाण देखील मर व वांज रोगास प्रतिबंधात्मक आहे. मित्रांनो, हे आपण लाल व पांढऱ्या तुरीचे वाण पाहिले. या व्यतिरिक्त देखील बाजारामध्ये कमी कालावधीचे वाण आहेत, पण त्या वाणाची उत्पादन क्षमता देखील कमी आहे. त्या वाणाला मर व वांज रोगाचा प्रादुर्भाव देखील होतो. अशा पद्धतीचे बाजारामध्ये वाण हे उपलब्ध आहेत, पण शेतकऱ्यांनी शक्यतो संशोधित वाणच निवडावे. मित्रांनो, यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे तूर या पिकाची लागवड करताना त्यासाठी असणारी बीज प्रक्रिया करायला शेतकऱ्यांनी विसरू नये. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता.